Parbhani जिल्ह्यात नाफेड खरेदी केंद्र सुरू खरं तर झालेलं आहे. सोयाबीन खरेदी या ठिकाणी सुरू झालेली आहे. मात्र नियम व अटी मोठ्या प्रमाणावर लावण्यात आले आणि त्यामुळं आपण या ठिकाणी पाहतोय, पूर्णाच्या या नाफेड केंद्रावरती मी आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय मोजके ट्रॅक्टराच्या साहाय्यानं या ठिकाणी सोयाबीन आणले जात आहे. खरं तर 5328 रुपये इतका नाफेड करून सोयाबीनसाठी हमीभाव खरेदीचा दर काढण्यात आलेला आहे. मात्र प्रत्यक्षात हेक्टरी मर्यादा लावण्यात आली, त्यासोबत नियम व अटी भरपूर लावण्यात आला, त्यामुळं शेतकऱ्यांनी या ठिकाणी उदासीनता खरं तर दाखवलेली आहे नाफेड खरेदी केंद्रावरती. दुसरीकडे बाजारपेठेत या ठिकाणी 3.5 ते 4,000 इतका दर मिळत आहे. त्यामुळं परभणी जिल्ह्यातील शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी जे आहे ते अडचणीत आहे. सरकारनं या ठिकाणी सुलतानी नियम व अटी बंद करावीत अशी मागणी खरं तर शेतकरी करत आहेत. तुर्तास जे नाफेड जे खरेदी केंद्र आहे त्यावर उदासीनता या ठिकाणी दिसून येते. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह नझीर खान, TV9 Marathi, Purna, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.